चोरीच्या दुचाकीचा तपास करत असताना पोलिसांच्या हाती चार दुचाकी लागल्या. या प्रकरणी रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल मोरेला राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान या चोरट्यानं चक्क रांगोळी इथल्या शेतातील विहिरीत चार दुचाकींचे स्पेअर पार्ट्स लपवून ठेवले होते, ते पोलिसांनी हस्तगत केले.
करवीर तालुक्यातील उजळाईवाडी इथले सुशील जवळगेकर यांच्या दुचाकीची तीन मार्च रोजी चोरी झाली. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकातील उपनिरीक्षक दत्तात्रय भोजणे, सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, विशाल शिरगावकर, संदीप निळपणकर, गंगाराम पाटील तपास करत होते. जवळपास एकशे पस्तीस सीसीटीव्ही कॅमेरे तपासल्यानंतर पोलिसांना एक चोरटा दुचाकीची चोरी करताना दिसून आला. त्यानंतर त्या चोरट्याचा माग काढत पोलिसांचं पथक कर्नाटकात पोहोचलं. तिथं रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल मोरेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर रांगोळी इथल्या शेतातील विहिरीतून चार दुचाकींचे स्पेअर पार्ट्स बाहेर काढण्यात आले.